भिंगार येथे रिप्लाय ग्रुपच्या वतीने संयुक्त जयंती आणि बुद्ध पौर्णिमा निमित्त भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. अहिल्यानगर भिंगार येथे सामाजिक बांधिलकी जपत रिप्लाय ग्रुप भिंगार शहराच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संयुक्त जयंती तसेच बुद्ध पौर्णिमेच्या औचित्याने भव्य भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात बौद्धाचार्य दीपक पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. त्यांच्या प्रेरणादायी विचारांनी उपस्थितांना मानवतावादी मूल्यांची जाणीव करून दिली. या उपक्रमात रिप्लाय ग्रुपचे संस्थापक भंटी दिवर, प्रसाद बनसोडे, विवेक निकाळजे, रोहित आल्हाट, आकाश बनसोडे, जय जाधव, ओमकार बनसोडे, प्रदीप बनसोडे, शुभम धीवर, विश्वानंद बनसोडे यांच्यासह संपूर्ण कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात समाजसेवक महेश भाऊ झोडगे व दीपक शरद झोडगे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यांच्या सामाजिक योगदानाचा गौरव करताना उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत केले. हा उपक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. नागरिकांनी या सामाजिक उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले असून अशा कार्यक्रमातून सामाजिक ऐक्य आणि समतेचा संदेश पोहोचतो असे मत अनेकांनी व्यक्त केले. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.